हॅलो फ्रेंड्स, तुम्हाला माहिती आहे का की दर 10 प्रेग्नन्सीजमध्ये एक प्रेग्नन्सी अशी असते ज्यांच्यामध्ये Premature Delivery किंवा प्रीटर्म लेबर स्टार्ट होतं. तर नेमकं Premature Delivery म्हणजे काय आणि ते कशामुळे होतात त्याचे कारणं आज आपण जाणून घेऊया. मी Dr. Pritam Sulakhe from Nucleus IVF Pune. तर बाय डेफिनेशन प्रीटर्म डिलिव्हरी म्हणजे काय, तर प्रीटर्म डिलिव्हरी हे जेस्टेशन वाईज 37 आठवड्याच्या आतमध्ये जर डिलिव्हरी आपली झाली किंवा ढोबळमानाने 8.5 महिन्याच्या आतमध्ये जर डिलिव्हरी झाली तर त्याला आपण प्रीटर्म डिलिव्हरी किंवा Premature Delivery म्हणतो. तर बेसिकली त्याच्यामध्ये 2 ते 3 फॅक्टर्स असतात ज्याला आपण मॅटर्नल फॅक्टर म्हणतो किंवा फीटल फॅक्टर आणि प्लासेंटल फॅक्टर्स. तर मदरमध्ये होणारे काय मेजर प्रॉब्लेम असतात, जसे की फर्स्ट गोष्ट आहे वाढणारा ब्लड प्रेशर. काही पेशंटमध्ये अचानकपणे ब्लड प्रेशर साधारण चौथ्या महिन्याच्या पुढे पेशंटमध्ये वाढत जातं आणि ते एक महत्त्वाचं कारण ठरू शकतं प्रीमॅच्युअर डिलिव्हरीसाठी. यामध्ये स्पॉन्टेनियस पण Premature Delivery होऊ शकतात किंवा काही केसेसमध्ये मदरचा जीव वाचवण्यासाठी पण आपल्याला Premature Deliveries कराव्या लागू शकतात. दुसरी गोष्ट आहे काही न्यूट्रिशन डेफिशियन्सी, जसं आपण ॲनिमिया म्हणतो की ज्याच्यामध्ये रक्ताचं प्रमाण पेशंटमध्ये कमी झाल्यानं पेशंटला इन्फेक्शन्स होतात आणि या इन्फेक्शन्समुळे Premature Deliveries होऊ शकतात. जसं मी म्हणालो की इन्फेक्शन्स हे वेगवेगळ्या प्रकारचे असू शकतात. साधं दातांचं होणारं डेंटल इन्फेक्शन्सही प्रीमॅच्युअर डिलिव्हरीला कारणीभूत होऊ शकतं. या व्यतिरिक्त आहे लूज मोशन्स होणं किंवा पेशंटला सर्दी खोकला असणं किंवा काही वेळेला युरिनरी इन्फेक्शन्स जे अनडिटेक्टेड गेलेले आहेत असं असणं, या कारणांनीही पेशंट्समध्ये Premature Deliveries होऊ शकतात. आता याच्या व्यतिरिक्त आहे काही पेशंट्समध्ये जुळे असतात, ट्विन प्रेग्नन्सीज आहेत, काही केसेसमध्ये मल्टिपल प्रेग्नन्सी ज्यांना आपण रिडक्शन केलेलं आहे, काही वेळेला आपल्याला ट्रिपलेट्स असतात IVF मध्ये वगैरे जे गोष्टी कॉमन आहेत त्या बेबीजला आपण ट्रिपलेट्सवरून ट्विन्सवर आणलेलं आहे, त्यांच्यामध्येही प्रेग्नन्सी लॉसेसचे प्रमाण किंवा Premature डिलिव्हरीचे प्रमाण थोडेसे जास्त असतं. याच्या व्यतिरिक्त काही बाळांमध्ये, काही प्रेग्नन्सीजमध्ये बाळाभोवतीचं पाणी जास्त असणं किंवा गर्भाशयाला जे गाठ असतात, फायब्रॉइड्स म्हणतो, गर्भाशयाला गाठी असणं किंवा काही केसेसमध्ये सर्विक्स जे आहे ते वीक असणं, शॉर्ट असणं, या कारणांमुळेही Premature Deliveries होऊ शकतात. ज्या पेशंट्सला पहिल्या प्रेग्नन्सीमध्ये Premature Deliveries झालेले आहेत असं पाहण्यात आलेले आहे की या पेशंट्समध्ये परत Premature Delivery होण्याचं प्रमाण हे नॉर्मलपेक्षा अधिक असतं. तर अशा पेशंटनी नेहमी आपली काळजी स्वतःहून घेतली पाहिजे. याच्या व्यतिरिक्त आहे काही केसेसमध्ये प्लासेंटल इश्यूज असतात, जसं की प्रीमॅच्युअर रप्चर ऑफ मेम्ब्रेन, बाळाभोवतीचे जे मेम्ब्रेन्स असतात ते अचानक रप्चर झाले, पाणी गेलं अंगावरून, या कारणांनी, किंवा प्लासेंटा प्रिव्हिया आहे, बाळाची जी वार असते ती वर नसली नाही परंतु ती खाली आहे आणि ती गर्भाशयाच्या तोंडाशी असल्यामुळे जेव्हा जेव्हा लोअर सेगमेंट गर्भाशयाचा तयार होतो साधारण 20 ते 24 आठवड्यानंतर या पेशंट्समध्ये ब्लिडिंग होणं, कॉन्ट्रॅक्शन्स चालू होणं, या कारणांमुळेही Premature Deliveries होऊ शकतात.
तर ही सर्व बेसिकली कारणं आहेत ज्याच्याने प्रीमॅच्युअर डिलिव्हरी झाली तर बाळांना आयसीयूची गरज लागते आणि हायर सेंटर मॅनेजमेंट लागतात. तर या संदर्भात आपले कुठलेही क्वेश्चन्स असतील तर आमच्याशी नक्की डिस्कस करा आणि काही स्पेसिफिक क्वेश्चन असतील तर त्याच्यासाठी आमची टीम तुम्हाला नक्की कॉन्टॅक्ट करेल.